आपण भगवंताला आणि बाबाला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर बाबाच्या आदेशानुसार आज नववे हवन कार्य कोरडे भाऊ यांच्याकडे नवं हवन नुकतं पार पडलं. त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या प्रणाम. सद्गुरू महंतेगी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या प्रणाम. आपली वाराणसी सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहे. या आईला मुलाकडून प्रणाम. आदरणीय मन सेवक सेवकिनी मुलं बाळ सर्वाला माझ्या नमस्कार आणि संचालक साहेबाला सुद्धा माझ्या नमस्कार. या मार्गात प्रत्येकी सेवक हा दुःखी आलेला आहे आणि आम्ही पण या मार्गात जुळलो तर दुःखीच होतं. पहिले आमच्या इथे कुत्रा मारला, मग मुलगा मारला, मग पत्नीवर नंबर होता आणि आम्हाला ह्या एक अगरबत्तीचा परमात्मा मार्ग मिळाला तर आमचे सणास नाहीसे दुःख झाले. आमच्या पत्नीवर तर असं दुःख होतं, पोळ्याचा दिवस होता, 6 वाजता जे जोडी जाते तोरणामध्ये, त्या टायमापासून माझ्या पत्नीची लाश पडली होती. तर सकाळी पहाटेला 3:30 वाजता होश आला. कारण की स्टोरी सांगितली तर 2.5 ते 3 तास लागते त्या स्टोरीला, तर तेवढं सांगण्याची गरज नाही. बाबांनी जे तत्व नियम दिले, 4 तत्व कसे आहे, 3 शब्द कसे आहे, 5 नियम कसे आहे, या नियमाचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. अगर या नियमाचा अगर आपण अभ्यास करत आहोत तर आपल्याला केसाला का मासाला धक्का लागत नाही. परमात्मा एक मरिया जिये भगवत नाम पर, दुःखदारी दूर करते उधार, इच्छानुसार भोजन. परमेश्वराकडे आपण आपली इच्छा घेऊन गेलो आणि परमेश्वरानं आपली इच्छा जे दुःखदारी होती सर्व नाहीशी केली. ती 4 तत्व आहे, 3 शब्द आहे, सत्य आणि मर्यादा प्रेम. प्रत्येकाने प्रेमानं वागलं, सत्याने वागलं तर आपल्या जीवनामध्ये कधीही दुःख येणार नाही, कधीही सुखही सुख येणार आहे. 5 नियम दिले, कधीही सुखही सुख येणार आहे. 5 नियम दिले, नियम म्हणजे पाच नियम: सट्टा, जुवा, लॉटरी, पटाची ओढ, कोंबड्याची काती, चोरी करणं, खोटं बोलणं, राग आणणं बंद करणं, स्त्रियांनी मुलांना, पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये. याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणं. आपण आधी व्यसने अधीन होतो आणि या बाबाच्या मार्गात आलो. पाच नियम दिले, ते नियम सर्व फॉलो केले आपण ना, तर आपल्या जीवनामध्ये कधीही अंधार होणार नाही, उजेडही उजेड राहील. छोटा एक अनुभव सांगतो तुम्हाला सेवकीनबाईचा. एक सेवकीनबाई आमची, ती शेतामध्ये काम करत होती. काम करताना कापूस वेचत होती आणि वाघ आला. वाघ आल्याच्या नंतर म्हणजे तिचा मुलगा गावाकडून निघाला जाण्यास आणि त्याला वाघ दिसला. वाघ दिसला तर आता तो सायकल सोडून पळत गावाकडं पळाला आणि त्याला असं वाटलं का आता माझ्या आईला हा वाघ खाते, वाघ खाते असं वाटलं त्याला. तो गावात गेला, गावातल्या लोकांना जमा केलं. पण तेवढ्याच वेळामध्ये भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा कशी झाली, 25 ते 30 वानर सेना आली. वानर सेना येऊन त्या बाईला घेरलं. घेरल्याच्या नंतर पण ती आपल्या मोबाईलमध्येच गुंग गाण्याच्या बाबाच्या, आणि गुंग असताना तिलाही काहीतरी महसूस झाला, काहीतरी जनावर आलं बा म्हणून. परंतु परमेश्वरी कृपा, तो वाघ तिच्या बाजूवरून गेला. जे शेतामध्ये दुसरी बाई काम करत होती, तिला वाघाने पंजा मारला. जेव्हा यांच्या गावकऱ्याचा कल्ला झाला, तर तो वाघ तिथून निघाला, दुसऱ्या बाईला पंजा माराला, तो वाघ पळत निघाला. म्हणून बाबाची कृपा कशी आहे. पण सेवकीन बाईला धक्का लागला नाही. म्हणून बाबाची शिकवण आहे, चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाची. हे नियमानं अगर आपण चाललो तर आपल्या केसाला का मासाला धक्का लागत नाही. कारण की अनुभव पुष्कळ आहे आणि आपल्याजवळ वेळ कमी आहे, म्हणून एवढेच बोलणं बोलून येतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.